हॅलो, नमस्कार, कसे आहात? I hope तुम्ही खूप छान असणार आहात, मला माहीत आहे. तुमचं स्वागत आहे Shobha's Recipe and Vlogs या चॅनलमध्ये. सो आपण आज एकदम आज साधी सिंपल अशी रेसिपी तयार करणार आहोत. हे बघितलं तर तुम्हाला समजेलच आपण काय रेसिपी बनवणार आहोत. सो मी ही अळूची पानं घेतलेली आहेत, ती आता स्वच्छ करून व्यवस्थित घेतलेली आहेत. आता हे पुसून वगैरे घ्यायचे आहेत आपल्याला. आणि थोडंसं कोथिंबीर घेतलेले आहे, अद्रक घेतलेले आहेत आणि मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे थोडंसं आपल्याला हे लसूण वगैरे सोलून घ्यायचं आहे. सो अशा पद्धतीने आपण आज छानपैकी अळूच्या वड्या तयार करणार आहोत. आता सर्वात प्रथम आपण हे लसूण वगैरे सोलून घेऊया. मी इथं या ठिकाणी दोन गड्डे लसणाचे घेतलेले आहेत, ते आता सोलून वगैरे घेतलेले आहेत. जेवढा लसूण तुम्ही जास्त टाकाल तेवढी टेस्ट होणार आहे, हे तुम्हालाही माहीत आहे. सो अशा पद्धतीने आपला लसूण सोलून झालेला आहे. अळूचे पानं पण मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. मसालाही तुम्हाला काय टा टाकायचा आहे तेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. मिरच्या घेतलेल्या आहे, थोडंसं अद्रक घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेलं आहे आणि लसूण वगैरे. आता हे सर्व आपल्याला मिक्सरमधून थोडंसं ओबडधोबड काढायचं आहे, जास्त बारीकसुद्धा करायचं नाही आहे, कारण जेवढं तुम्ही जास्त बारीक कराल ते काय एवढे टेस्ट लागणार नाही. थोडंसं ओबडधोबड केलं की ते खायला पण सुंदर आणि छान टेस्टी लागतं, तिखट पण छान होतं. अशा पद्धतीनं माझं बघा आता हे काढून झालेलं आहे. हे अशा पद्धतीनं ओबडधोबड काढून घ्यायचं आहे आपल्याला. आता या ठिकाणी मी अळूची पानं स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता ही आपल्याला पुसून वगैरे घ्यायचे आहेत. एकूण टोटल जवळजवळ आठ ते दहा पानं आहेत. हे आठ ते दहा पानं तुम्हाला साईजनुसार तुम्हाला आता यांना पीठ लावावं लागणार आहे. सो त्यासाठी आता ही पानं मी स्वच्छ धुवून आता पुसून घेत आहे. हे पुसून एका साईडला करून ठेवते आणि आता आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. ते पीठ भिजवण्यासाठीचं प्रमाण आता मी तुम्हाला सांगते. मी अंदाजे घेत आहे, पण तुम्हाला जर प्रमाणच पाहिजे असेल तर मी ते प्रमाणानुसार सांगते. सर्वात प्रथम आपण जे काही मिक्सरमधून मसाला काढलेला आहे तो आता परातीमध्ये टाकून घेतलेला आहे आणि थोडंसं पाणी टाकून तेही पाणी ॲड केलेलं आहे त्याच्यामध्ये, कारण त्याच्यामध्ये पण तिखटपणा भरपूर असणार आहे आणि भरपूर भांड्याला मसाला वगैरे लागलेला असतो आहे. सो तो थोडंसं पाणी टाकून मी ते ॲड करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये दोन चमचे मी कॉर्नफ्लॉवरचं पीठ टाकलेलं आहे आणि जवळजवळ आठ ते दहा चमचे मी बेसन पीठ टाकलेलं आहे. म्हणजे क थोडक्यात जर सांगायचं म्हटलं तर सोप्या भाषेत तर एक वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलेलं आहे. थोडंसं टेस्ट वेगळी लागते, त्यामुळे थोडंसं कॉर्नफ्लॉवरचं पीठ ॲड केलं तर खूप सुंदर अशी वडीला टेस्ट येते. सो आता थोडीशी हळद, त्यानंतर थोडंसं धना पावडर ॲड केलेलं आहे आणि थोडेसे जिरे पण मी ॲड केलेले आहेत. अशा पद्धतीनं थोडं थोडं जसं प्रमाण आपलं नेहमीच असतं त्या पद्धतीने ॲड करायचं आहे. आता यामध्ये थोडंसं मी हिंग पण टाकत आहे. थोडंसं हिंगने पण टेस्ट वेगळी लागते, सो चवीनुसार तुम्ही हिंग टाका. त्यानंतर मी थोडंसं मीठ वगैरे पण ॲड करते. मीठ पण मी एक चमचा टाकलेला आहे, अंदाजेच टाकत असते कारण आता भरपूर आपल्याला सवय झालेली असते, त्यामुळे आपण बरोबर अंदाजे टाकत असतो. एक चमचा मी मीठ टाकलेला आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ ॲड करा. सो आता थोडंसं मला यामध्ये पीठ जरा कमी वाटते तर मी अजून एक दोन चमचे मी ॲड करते, म्हणजे टोटल दहा चमचे मी घेतलेले आहेत. हे प्रमाण तुम्हाला का सांगितलं कारण कसं मी काउंट करून घेतलेलं होतं तुम्हाला समजावं म्हणून, पण अंदाजेसुद्धा आपण एक ते दीड वाटी जरी घेतलं तरी चालू शकतं, कारण मी थोडंसं पातळ लेअर करणार आहे, त्यामुळं खायला पण एकदम खुसखुशीत आणि छान असे होतात, त्यामुळं मी थोडंसं कमी पीठ घेतलेलं आहे. तुम्ही एक दीड वाटी जरी घेतलं तरी चालू शकतं, कारण पानं कमी जास्त मोठी असतात, त्यामुळे त्याला पीठ पण पुरलं पाहिजे. सो थोडंसं पीठ जास्त झालं तरी काही हरकत नसते, थोडंसं लेअर तुम्ही जास्त जाड अशी देऊ शकता. सो अशा पद्धतीने आपले बघा आता सगळं पीठ वगैरे भिजवून झालेलं आहे. आता आपल्याला जे काही अळूच्या वड्या उकडून घ्यायचं आहे त्यासाठी आता मी अर्धा जवळजवळ अर्ध पातेलं मी पाणी आता गॅसवर ठेवलेलं आहे. ते पाणी आपल्याला अळूच्या पानांना पीठ लावस्तपर्यंत ते पाणी आपलं उकळी येईल. त्याच्यावर आपण चाळण ठेवलेले आहे, जे काय आपण मोदक वगैरे उकडतो ती चाळण आपण त्याच्यामध्ये ठेवायची आहे. आणि पानं तुमच्याच साईजनुसार म्हणजे जसे तुमचे लहान मोठे जर पानं असतील तर त्यानुसार ते एकावर एक टाकण्यासाठी एका साईजची पानं आपल्याला निवडून घ्यायचे आहे आणि त्याच्यावर ते ॲड करत जायचं आहे. आता सर्वात प्रथम मी बघा हे एक पान घेतलेलं आहे, त्याला आता आपण पीठ लावून घ्यायचं आहे. सो अशा पद्धतीनं मी थोडंसं पातळ लेअर देणार आहे, कारण त्याचे जे काही हे पडतात लेअर पडतात ते खूप सुंदर आणि छान अशी टेस्ट होते. त्यामुळे बघा बघा एकदम असं जसं तुम्हाला हवं आहे त्या पद्धतीनं तुम्ही हे करू शकता. जर पीठ तर पीठ जर तुम्हाला असं वाटलं की कमी प्रमाण झालेलं आहे तर ते थोडंसं कमी पातळ लेअर दिली तरी चालू शकते. जर समजा जास्तच पीठ भिजलं गेलेलं असेल किंवा म्हणजे जास्त प्रमाणात भिजवलं गेलेलं असेल तर ते सुद्धा तुम्ही थोडीशी जाड लेअर पण देऊ शकता. मी आता एकदम पातळ पातळ लेअर देणार आहे, कारण ते खायला पण छान टेस्टी असे होते. आता बघा ही एक लेअर झालेली आहे माझी देऊन. आता याच्यावर आपल्याला दुसरं पान ॲड करायचं आहे. बरोबर त्या त्या साईजचं पान घेतलं तर अगदी व्यवस्थित वडी छानपैकी आपल्याला व्यवस्थित रोल करता येते. त्यामुळे ते बघा मी आता दुसऱ्या पानाला पण पीठ लावून घेत आहे. सो अशा पद्धतीने थोडंसं पातळ लेअर लावून मी दुसऱ्या पानालासुद्धा आता लेअर लावून घेते. सो जेवढं तुम्ही लेअर द्याल ना तेवढं ते वडीला वडी पण छान टेस्टी आणि मस्त असे होणार आहे. सो अशा पद्धतीने बघा आपलं दुसऱ्या पानाला पण आता मस्तपैकी पीठ लावून झालेलं आहे. आणि आता मी पान शोधते पण मला सापडेना त्या साईजचं पान. <laughs> सो अशा पद्धतीनं मी आता ही तिसरी लेअर पण देत आहे. सो अशा पद्धतीने ही तिसरी लेअर देत आहे. एकदम छान आणि मस्त असं छान साध्या सोप्या पद्धतीने हे अळूच्या वड्या एवढ्या खावश्या वाटतात, इतक्या छान टेस्टी होतात आणि झटकीपट होतात, तसा वेळ लागत नाही या गोष्टीला. पण आता कसं आहे थोडंसं आपल्याला हे लेअर द्यायचं आहे, त्यावर एकावर एक एकावर एक पानं ॲड करत जायचं आहे आपल्याला.
सो अशा पद्धतीनं बघा आपली तिसरी लेअर पण पूर्ण करून झालेली आहे. सो अशा पद्धतीनं तुम्ही पीठ लावून घ्यायचं आहे. बघा आता हे एक दोन तीन असे तीन पद्धतीचे तीन पानं आपण एकावर एक ॲड केलेले आहेत. सो आता आपल्याला याचा रोल प तयार करायचा आहे. सो रोल तुम्ही करताना कोणत्याही साईडने करू शकता, असं काही नाही आहे, पण थोडंसं बारीक साईडने तुम्ही रोल न करता तुम्ही दोन्ही साईडने जे ओपन आहे तिथून जरी रोल केला तरी अगदी व्यवस्थित आतपर्यंत ते रोल होतं. मी थोडंसं उलट्या साईडने रोल केलेलं आहे, काही हरकत नाही, कुठल्याही साईडने करा, फक्त पानं व्यवस्थित ते आतपर्यंत छान रोल झाला पाहिजे. आणि वरून पण असं थोडं थोडं की नाही पीठ लावून घ्यायचं, कारण त्याच्यामुळं कसं होतं सर्व बाजूला छान टेस्ट लागते ते, कारण अतिशय खायला पण सुंदर लागते. सो असं थोडं थोडं मी वरच्या साईडने पण थोडं बेसन पीठ लावून घेतलेलं आहे. बघा आता हे झालं आहे. आता हे आपल्याला जे काही आपण चाळणी चाळणीमध्ये मोदक उकडायला ठेवतो तशा पद्धतीनं उकडून घ्यायचं. अशा पद्धतीनं बघा आपलं आता मस्तपैकी सगळी पानं लावून झालेले आहेत आणि मी आता हे दहा मिनटासाठी उकडायला ठेवणार आहे. सो आता बघा एकदम आपले उकडून झालेत का नाही, थोडं थोडंसं मध्ये आपण बघितलेलं आहे. सो एक दहा मिनटं झालेले आहेत मस्तपैकी आपले आता बघा अळूच्या वड्या उकडल्या गेलेल्या आहेत. स असं अशा पद्धतीने थोडंसं तुमच्याकडे जे काही टोकदार असेल ते थोडंसं चमच्याने वगैरे त्याच्यात आतमध्ये थोडंसं हे करून बघायचं की बाबा उकडलेत का नाही, चमच्याला अजिबात लागलेलं नाही. सो अशा पद्धतीने आपल्या अळूच्या वड्या छानपैकी तयार करून झालेल्या आहेत आणि थोडंसं थंड झाल्यावर आता मी ह्याचे काप करणार आहे. बघा वडी पाहिजे तशी तुम्ही करू शकता, एकदम पातळ पण कट करू शकता आणि आणि तुम्हाला जाड हवी असेल तर जाडही करू शकता. मी अशा पद्धतीने केलेले आहेत बघा. सो मस्त आणि टेस्टी अशा अळूच्या वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता ह्या अळूच्या वड्या तुम्ही भरपूर तेलामध्ये पण तळू शकता किंवा थोडंसं फ्राय म्हणून सुद्धा करू शकता. मी जास्त तेल नाही वापरलेलं, एक तीन ते चार पळी तेल वापरलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जेवढं थोडंसं तळता येईल तसं तळून घेतलेलं आहे. जास्त पण असं डीपमध्ये तळणार नाही आहे मी, कारण अळूच्या वड्या आपल्या भरपूर आहेत, त्यामुळे थोडंसं कमी तेलातच मी थोडंसं फ्राय करायचं हे करणार आहे. अशा पद्धतीने बघा एकदम छान पद्धतीने आपल्या अळूच्या वड्या तयार झालेल्या आहेत, खाण्यासाठी एकदम रेडी. सो तुम्ही करून बघा आणि कशी वाटते ते नक्की सांगा. झटकेपट अशा आपल्या अळूच्या वड्या तयार झालेल्या आहेत. सो तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.